देणार नाही.
घेतल्याशिवाय राहणार पूरी करो.
हमारी मांगे हमारी मांगे संत शिरोमणी सेवालाल महाराज की
पूरी करो. जय.
ओके बॉस, बहुत जबरदस्त, बहुत जबरदस्त. जाधव साहेब, आज आपण इथं विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आज आपण इथं उपोषणासाठी बसले. काय तुमचं प्रकरण ते आमच्या दर्शकांना बोला.
हे 70 ते 50 वर्षापूर्वी आमचं सेवालाल महाराजाचं मंदिर आहे. 70 वर्ष, 75 वर्षापूर्वीचं. ज्या टायमाला व्हेरिफिकेशन डिपार्टमेंटमध्ये जागा गेली, त्याच्या पहिल्यापासून आमचं तिथं संत सेवालाल महाराजाचं मंदिर आहे. आणि ते जे मंदिर आहे, तिथं व्हेरिफिकेशन डिपार्टमेंटवाले ते आमची मंदिरची वाल वगैरे पाडून टाकलेली आहे. सर्वेक्षण जे वाल होती ना, ती वाल पाडलेली आहे. ती वाल आम्हाला तो त्वरित उपलब्ध करून द्यावा. आणि जिथं जे 21 गट नंबर आहे, केसापुरी तांडा 21 गट नंबर, हे 21 गट नंबरमध्ये ज्या ज्या लोकांना गाळपेरा दिलेला आहे ते कॅन्सल करण्यात यावं आणि तिथं डबल कोणाला गाळपेरा देण्यात नाही यावं. आणि तिसरी आहे ती आमची सेवालाल महाराज मंदिराची. आणि तिसरी मागणी अशी आहे की व्हेरिफिकेशन डिपार्टमेंटमध्ये मनीष निरंजन, DS Waghmare आणि कालवा निरीक्षक वाघमारे या लोकांवर तिथं चौकशी करून कारवाई करण्यात यावं. ते सदरील जे लोक गाळपेरामध्ये जे लोक आहे त्यांना पुढं करून ती जमीन हेरफेर करण्याचे तयारीमध्ये आहे.
गटातील शिल्लक गाळप पेऱ्याच्या जमिनीतून हा काय प्रकार आहे?
गटामधले गाळपेराची जी जमीन आहे, गट नंबर 21 आणि गट नंबर 21मधून बाकीचे काहीच न काढता बाकीच्या लोकांना विक्री करून बाकीची जी आहे मंदिराची ते सर्वेक्षण भिंत तोडण्यात आलेली आहे. बाकीची जमीन तशीच पडलेली आहे.
आणि श्रेणी क्रमांक 2चे DS Waghmare व कालवा निरीक्षक वाघमारे आदींनी सदर पदावरून त्वरित हटवण्यात यावे, म्हणजे कोणती मागणी अशी?
ही जे आहे की ती एक गट नंबर आहे, तिथं 50 ते 55, 275 ते 70 एकर जमीन आहे, 70 ते 75, त्याच्यामध्ये 55-60 एकर, 55-60 एकर अशीच जागा पडलेली आहे गाळपेऱ्याची. 55-60 एकर जमीन न खाली करता फक्त मंदिराची जी जागा आहे ती खाली करून लोकाला, बिल्डर लोकाला यांना विकण्यात येऊ, त्याच्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्यात यावं. फक्त गट नंबर 21 मधलीच का आणि 21 मध्ये बी फक्त मंदिरच का, मंदिराचीच भिंत का पाडा, बाकी जी करायची त्यांना पूर्ण करायला पाहिजे होती, पण बाकी मंदिरच पाडून
फक्त मंदिर.
हा, मंदिराची जागा.
म्हणजे करायचं तर सगळं करा.
हा.
सगळं करा.
मग 55-60 एकर जमीन आहे.
म्हणजे हे जातीवादी भावनेतून करत आहे का?
हा, जातीवादी भावनेतून हा.
असं तुम्हाला वाटतं का? अच्छा, असं न करता त्यांनी सर्वांना समान हक देऊन
समान हक द्यावं, नाही तर ते आम्हाला मंदिराला ती जागा आहे, आम्हाला ते आमचं हे जे आहे बंजारा सांस्कृतिक वगैरे आहे, ते कार्यक्रम घेण्यासाठी ती जागा हा, जागा आहे.
म्हणजे जे सभागृह आहे, सभागृह आहे, मंदिर आहे, तिथं बांधून देण्यात यावा.
हा. बांधून देण्यात यावं आणि ती जागा आम्हाला आहे ना, 25 एकर तिथं जागा ऑलरेडी आहे. ती जागा आम्हाला उपलब्ध करून देण्यात यावं.
समाजसेवासाठी.
सांस्कृतिक कार्यक्रमासाठी. बंजारा सांस्कृतिक आमचे
काही काही घोषणा वगैरे?
हा.
बोला.
सेवालाल महाराज की जय.
हमारी मांगे हमारी मांगे संत शिरोमणी सेवालाल महाराज की संत शिरोमणी सेवालाल महाराज की अरे, या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
पूरी करो. पूरी करो. जय. जय. खाली मुंडकं वर
अरे, या अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर.
आज आमची मागणी जर झाली नाही तर आम्ही उपोषण केंद्रातून हटणार नाही, हटणार नाही.